मला अजिबातच विश्वास बसला नव्हता जेव्हा मी आदित्यची ही आपबीती वाचली. बट I was wrong. हे त्याच्यासोबत खरोखरच घडलं होतं जेव्हा तो 2 महिन्यांपूर्वी त्याच्या गर्लफ्रेंडसोबत Mumbai to Goa coastal bike राईडसाठी गेला होता आणि आदित्यने या ट्रिपसाठी एक कोस्टल मॅप बनवला होता, ज्यामध्ये तो सगळे समुद्रकिनारे कव्हर करत गोव्याला पोहोचणार होता. या रस्त्यावरून जाताना त्याला खूप सारे सुंदर समुद्रकिनारे, झाडे, जंगले, घाट्स लागणार होते. पण हाच सुंदर रस्ता कधी कधी तुम्हाला भयानक नरकाची जाणीव करून देतो आणि अशीच काहीशी जाणीव आदित्य आणि प्रियंकाला एका काळ रात्री आली. आदित्य सांगतो की खूप दिवस झाले होते ते दोघे कुठे लॉंग राईडला गेले नव्हते आणि त्यामुळेच तो आता ठरवतो की आपण गोव्याला जाऊयात. दिवस ठरतो, वेळ ठरते आणि हे दोघेही पहाटे 5 वाजता आपल्या बाईक राईडला सुरुवात करतात. एकदम मस्त आणि आनंदात त्यांचा हा प्रवास सुरू होतो. पण त्या दोघांना याची जराही कल्पना नव्हती की या सुंदर प्रवासाचा शेवट खूपच भयानक होणार आहे. आता रस्त्यामध्ये त्यांचे बरेचसे स्टॉप होते, कारण ऑफकोर्स ते काय एका दिवसात गोव्याला जाणार नव्हते, ते बऱ्याच ठिकाणी मध्ये थांबणार होते. त्यांच्या बाईक राईडचे सुरुवातीचे 1-2 दिवस खूपच आनंदात आणि व्ह्यूज एन्जॉय करत जातात. आता ते तिसऱ्या दिवशी गोव्यात येऊन पोहोचणार होते, पण ठरल्याप्रमाणे तसं काही झालं नाही, कारण त्या दिवशी त्यांना तिथे पोहोचायला खूपच उशीर झाला आणि ते दोघे गोवा बॉर्डरच्या जवळच कुठेतरी होते. आजूबाजूला कुठलीच मानव वस्ती नव्हती आणि ते संपूर्णपणे जंगलाने वेढले होते आणि संध्याकाळसुद्धा बरीच झाली होती आणि त्यांना आजची रात्र घालवण्यासाठी जवळच कुठेतरी एक हॉटेल शोधायचं होतं. पण त्यांना त्या रस्त्यावरती कुठलंच हॉटेल दिसेना. संपूर्ण रस्त्यावरती काळोख पसरला होता, आजूबाजूला घनदाट झाडी होती आणि प्रकाश होता तो मात्र फक्त त्यांच्या बाईकच्या हेडलाईटचा. आजूबाजूने कुठलीच गाडी येत जा नव्हती आणि त्यात ते एका डोंगर रस्त्यावरती होते. गुगल मॅप्सवरती त्यांना जेवढे काही 1-2 हॉटेल दिसले तिथे गेल्यावर त्यांना कळतं की ते सुद्धा बंद आहे. आदित्य आणि प्रियंका आता थोडेसे टेन्शनमध्ये आले होते, कारण हा रस्ता खूपच सुनसान होता आणि त्यात त्यांना एकही हॉटेल दिसत नाहीये. आणि त्यातच त्या गुगल मॅप्सने त्यांना एक शॉर्टकट म्हणून एका वेगळ्याच रस्त्याला आणलं होतं. प्रियंका आदित्यला बोलते की आता काय करायचं? यावर तो बोलतो की घाबरू नकोस, आपण गोवा बॉर्डरवरती आहोत, आपल्याला कुठलं ना कुठलं हॉटेल नक्की मिळेल. आणि हे वाक्य जसं आदित्यच्या तोंडून बाहेर पडतं तसं त्याला समोर एका हॉटेलचा बोर्ड दिसतो. तो गुगल मॅप्सवरती चेक करतो, पण त्या मॅप्सवरती ते हॉटेल नव्हतं. आता तसा तो बोर्ड दिसायला खूपच जुना होता, पण तिथे जाऊन चेक करण्याशिवाय त्याकडे दुसरा पर्यायसुद्धा नव्हता. प्रियंका त्याला बोलते की हे हॉटेल तर खूपच आतमध्ये दिसतंय आणि ते पण दाट जंगलात, आपण तिथे नको जायला कारण ते बंदच असणार आहे. यावर आदित्य बोलतो की आपण एकदा जाऊन तर बघूयात. आणि ते रस्त्याच्या डाव्या साईडला वळण घेतात आणि त्या हॉटेलच्या दिशेने जाऊ लागतात. आदित्य सांगतो की या हॉटेलकडे जाणारा रस्ता असा वाटत होता की हा वापरातच नाहीये. त्या रस्त्याच्या दोन्ही साईडला दाट झाडे झुडपे होती आणि हे पाहिल्यावरती त्याला सुद्धा असंच वाटलं की हे हॉटेल बंदच असणार. पण तितक्यातच त्याला दुरून ते हॉटेल दिसते आणि त्या हॉटेलच्या लाईट्स ऑन होत्या. प्रियंका आणि आदित्य त्या हॉटेलच्या लाईट्स पाहून खूपच खुश होतात. जवळ आल्यावर त्यांना त्या काउंटरवरती एक 40इतला माणूस सिगरेट ओढत बसलेला दिसतो. ते दोघेही ते हॉटेल पाहिल्यावरती जाम खुश होतात, कारण त्यांची आजची रात्र खूपच आरामात जाणार होती. आता जवळ आल्यानंतर प्रियंका जेव्हा त्या हॉटेलकडे पाहते तेव्हा आश्चर्यकारकरित्या तिच्या अंगावरती एक काटा उभा राहतो, कारण ते हॉटेल खूपच क्रिपी आणि जुनं दिसत होतं. पण तिने याकडे दुर्लक्ष केलं, कारण ऑफकोर्स तिच्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नव्हता आजची रात्र इथे काढण्याशिवाय. आता ते बाईकवरून खाली उतरतात, सर्व रायडिंग गिअर, हेल्मेट वगैरे काढतात आणि सरळ काउंटरवरती जातात आणि त्या माणसाला रूमबद्दल विचारणा करतात. यावर पहिल्यांदा तर तो माणूस या दोघांकडे खालून वरती पाहतो. त्याच्या चेहऱ्यावरती कसलेच हावभाव नसतात. तो त्यांना बोलतो की
हो आहे रूम आणि एवढे पैसे होतील.
यावर आदित्य रूम न बघता लगेच हो बोलून टाकतो, कारण त्याला कसल्याही परिस्थितीमध्ये फक्त आराम करायचा होता. तो माणूस काउंटरच्या ड्रॉवरमधून चावी घेतो आणि रूमच्या दिशेने त्यांना घेऊन जातो. आणि आता त्या भयान अरुंद कॉरिडॉरमधून जात असताना आदित्य आणि प्रियंकाला एखाद्या horror मूवीसारखं फील येत होतं, कारण ते कॉरिडॉरच तसं होतं ज्यामध्ये संपूर्णपणे काळोख होता आणि दूर कुठेतरी एक छोटासा बल्ब लागझूक करत होता आणि त्यात इथलं तापमानसुद्धा खूपच कमी, म्हणजे हाडं गोठवणारं होतं. प्रियंकाला तर तिथे पाय ठेवल्या ठेवल्या खूपच वेगळं वाटतं आणि ते आदित्यकडे प्रश्नार्थक नजरेने बघते सुद्धा की हे काय चालू आहे. आणि इकडे आदित्यला सुद्धा काहीच कल्पना नव्हती की पुढे काय होणार आहे. 10-15 पावले पुढे गेल्यानंतर तो माणूस त्यांची खोली उघडून देतो. ते दोघेही बाहेरूनच आतमध्ये डोकावून बघतात आणि त्यांना दिसतं की रूम तर चांगली आहे, एका रात्रीचा तर प्रश्न आहे आणि ती रात्र आपण इथे कशी बशी तरी घालवू शकतो. तो माणूस आता तेथून जातो आणि हे दोघेही त्यांच्या रूममध्ये एंटर करतात. प्रियंका फ्रेश होण्यासाठी पहिली बाथरूममध्ये जाते आणि इकडे आदित्यसुद्धा पहिला बेडवरती उडी टाकतो आणि त्याचा फोन चार्जिंगला लावतो. आणि एक 2-3 मिनिटांनंतरच सडनली बाथरूममधून त्याला प्रियंकाच्या ओरडण्याचा आवाज येतो. तो डचकतो आणि पटकन बाथरूमच्या दिशेने धाव घेतो. बाथरूममध्ये गेल्यानंतर त्याला दिसतं की प्रियंका एका कोपऱ्यामध्ये तिच्या डोक्याला हात लावून बसली आहे रडत. आदित्यला पाहिल्यावरती ती उठते आणि घाबरून मिठी मारते. तो तिला शांत करत विचारतो की काय झालं ओरडायला. यावर ती बोलते की जेव्हा आरशासमोर मी माझा चेहरा धुत होते तेव्हा आरशामध्ये मला माझ्या पाठीमागे कोणीतरी उभा असल्यासारखं दिसलं. आदित्य वॉज लाईक की त्याला काही कळेनाच की आता काय उत्तर द्यावं. तो तिला समजावतो की तुला गैरसमज झाला असेल, भास झाला असेल. तो लगेच बाथरूममधला पडदा हटवतो आणि चारही कोपऱ्यांमध्ये एकटक बघू लागतो आणि तिला विचारतो की बघ इथे तर काहीच नाही आहे, फक्त खिडकी ओपन आहे, हा पडदा वगैरे हलला असेल हवेमुळे आणि त्यामुळेच तुला भास झाला असेल. प्रियंका आता स्वतःशीच पुटपुटू लागते की तिने खरंच तिथे कोणाला तरी पाहिलं का तिला भास झाला. प्रियंकाचा चेहरा भयातिरकेने एकदम पांढरा फटक पडला होता. आदित्य तिला शांत करत बोलतो की तू आज खूपच दमली आहेस आणि त्यामुळेच तुला भास झाला असेल, तू जास्त टेन्शन घेऊ नकोस, तू पहिलं झोप.
तिला झोपायला सांगून आदित्य आता फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जातो. बाहेर येणारा जोराचा वारा खिडकीमधून आत येण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत होता. त्या भयान वाऱ्यांचा आवाज त्याच्या कानावरती पडत होता. त्याने त्याच्या चेहऱ्यावरती पाणी मारलं होतं आणि आता तो फेसवॉश लावत होता आणि अचानकपणे त्याचा श्वास जागेवरती थांबतो. तो 1-2 सेकंदासाठी फ्रीज होतो, कारण बाथरूममधला फ्लश आता अचानकपणे चालू झाला होता. तो लगेच मागे डोकावून टॉयलेट सीटकडे बघतो, पण नाही, तिथे कोणीच नव्हतं. तो लगेच त्या कमोडपाशी जातो आणि हाताने त्या फ्लशचं बटन चेक करू लागतो की हे कुठे खराब तर नाही झालं आहे ना. पण नाही, त्या फ्लशचं बटन एकदम सुरळीतपणे चालू होतं. त्यामध्ये कुठल्याच प्रकारची खराबी नव्हती. Aditya was blown away. त्याला कळतच नाही की हा फ्लश अचानकपणे कसा चालू झाला. आणि याच विचारात तो बाथरूमच्या बाहेर येतो आणि झोपायला जातो. प्रियंका त्याला पाहून विचारते की काय रे, काय झालं? यावर तो बोलतो की काही नाही, काहीच नाही झालं आहे. आता जर का आदित्यने प्रियंकाला या घडलेल्या घटनेबद्दल सांगितलं असतं तर ती आणखी घाबरली असती आणि संपूर्ण रात्र तिने जागून काढली असती आणि म्हणूनच त्याने ती गोष्ट लपवली. आदित्य आता डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करू लागतो, पण त्याच्या डोक्यामध्ये सारखं हेच चालू होतं की हा फ्लश विदाऊट बटन प्रेस करता कसं काय चालू झाला आणि प्रियंकाने खरंच काहीतरी पाहिलं असेल का त्या बाथरूममध्ये. आणि याच सर्व विचारात तंद्रीमध्ये तो कसाबसा अर्ध झोपेत जातो, पण थोड्याच वेळामध्ये त्याला अचानकपणे जाग येते. त्याला माहिती नाही, पण सतत कसल्या तरी येणाऱ्या संकटाची त्याला जाणीव होत होती. त्याच्या कपाळावर घाम आला होता आणि तो मोठ्या मोठ्याने श्वास देखील घेऊ लागला होता. त्याचा घसा एकदम कोरडा ठाक पडला होता, म्हणूनच तो बेडवर उठून बसतो आणि शेजारी असलेली बिस्लरीची बॉटल घेतो आणि आता पाणी पिण्यासाठी जसा तो त्याची मान वर करतो ना, तसा त्याला त्या कॉरिडॉरमधून कोणाचा तरी आवाज येतो. त्याला कोणाच्या तरी पावलांची हलकीशी चाहूल लागली होती. तो बेडवरतून उठतो आणि सरळ दरवाजाच्या दिशेला सरसावतो आणि दरवाजाला कान लावून ऐकू लागतो आणि त्याला पलीकडून असा काहीसा आवाज ऐकू येतो. आता असा आवाज आल्यानंतर तो त्याची हिंमत एकटवतो आणि दरवाजाच्या डोर होलमधून बाहेर पाहू लागतो. बाहेर पाहिल्यानंतर त्याच्या छातीमध्ये एक धक्काच बसतो, कारण त्या अंधारलेल्या कॉरिडॉरमध्ये त्याला एका माणसाचा अस्पष्ट आकार दिसत होता आणि तोही चालताना. कॉरिडॉरमधल्या त्या छोट्याशा बल्बच्या प्रकाशात आता त्याला जे काही दिसलं ते शब्दात न वर्णन करता येण्यासारखं आहे. आदित्य ठरवतो की आपण एकदाच दरवाजा उघडूयात आणि जे काय असेल ते प्रत्यक्ष डोळ्याने पाहूयात. आणि याच विचारात तो एकदा मागे वळून प्रियंकाकडे बघतो आणि पटकन दरवाजा उघडतो आणि त्याला त्याच्या डोळ्यासमोर दिसतो तो फक्त काळोख. त्याच्यासमोर आता कुठल्याही प्रकारची एक अस्पष्ट आकृती उभी नव्हती. तो दरवाजाच्या बाहेर डोकं काढतो आणि कॉरिडॉरच्या दोन्ही साईडला वळून बघू लागतो, पण नाही, त्याला काहीच दिसलं नाही. आणि बाहेर डोकावून बघत असतानाच त्याला पाठीमागून प्रियंकाच्या हसण्याचा आवाज येतो.
पण हा आवाज तिचा होता आणि नव्हता पण, कारण प्रियंकाच्या हसण्याच्या आवाजामध्ये आणखी एक भयानक आवाज सामील झाला होता, खूपच विभत्स आणि भयानक. तो पटकन दरवाजा बंद करतो आणि प्रियंकाच्या दिशेने धाव घेत तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. पण खरं सांगायचं तर ती प्रियंका नव्हती. असं वाटत होतं की तिच्या शरीरामध्ये दुसऱ्या कोण्या व्यक्तीने प्रवेश केला आहे. इतकी भयानकरित्या ती तिथे झोपेमध्ये हसत होती. शेवटी आदित्य शेजारी ठेवलेली बिसलरीची बॉटल उचलतो आणि प्रियंकाच्या तोंडावर ओतून टाकतो आणि तेव्हा कुठे जाऊन ती डचकून जागी होते. तिला काहीच कळत नाही की आदित्यने असं का केलंय आपल्यासोबत. ती त्याला खडसावून विचारते की तू काय वेडा वगैरे झालायस का, पाणी का ओतलंस तू माझ्या चेहऱ्यावरती? आणि प्रियंकाचं हे बोलणं ऐकल्यावरती आदित्य पुन्हा एकदा शॉक्टमध्ये जातो की ही बाई आता भयंकररित्या हसत होती याची हिला जराही कल्पना नाहीये. आणि हे सर्व घडत असताना तितक्यातच त्यांच्या रूमची डोरबेल वाजते आणि त्यांच्या रूममध्ये भयान शांतता पसरते. प्रियंका आदित्यला बोलते की बघ ना जाऊन बाहेर कोण आहे. आदित्य सरळ तोंडावर बोट ठेवतो आणि तिला शांत राहण्याचा इशारा करतो. त्याच्या तोंडातून अजिबात आवाज फुटत नव्हता. तो दरवाजाच्या दिशेने हळूहळू पावले टाकत पोहोचतो आणि बाहेर डोर होलमधून बघू लागतो आणि त्याला दिसतं की दरवाजा बाहेर तो रिसेप्शनवरचा माणूस उभा आहे. मग तो कुठेतरी मोकळा श्वास सोडतो आणि पटकन डोर ओपन करतो आणि त्या माणसाला विचारणार की हे सगळं काय चालू आहे, की तेच त्या दरवाजासमोर कोणीच नसतं. आदित्य त्या धक्क्याने सरळ दोन पावले मागे सरकतो. त्याचे डोळे बावरल्यासारखे झाले होते आणि इकडे प्रियंकाला सुद्धा हे सगळं काय चालू आहे हे काहीच कळत नव्हतं. आणि तितक्यात ज्या बेडवरती प्रियंका बसली तो जोरजोराचा हलू लागतो. ती मोठ्याने किंचाळी टाकत त्या बेडवरून बाजूला होते. आदित्य तिला खडसावत बोलतो की लवकरात लवकर आपलं सगळं सामान घे, आपण आत्ताच्या आत्ता इथून निघतोय. आणि ते दोघे पटकन आपापलं सामान घेतात आणि त्या अंधारलेल्या अघोरी कॉरिडॉरमधून ते हॉटेलच्या बाहेर पडू लागतात. की तेच पाठीमागे त्यांच्या रूममधून त्यांना भयानक प्रकारचे किंचाळ्या, आरडाओरडा आणि विचित्र भाषेतले आवाज येऊ लागतात. आता बाहेर पडत असताना या दोघांच्या एक गोष्ट लक्षात येते की आपण जेव्हा या हॉटेलमध्ये एंटर केलं होतं तेव्हा हे हॉटेल खूपच वेगळं दिसत होतं, पण आपण आता जेव्हा या हॉटेलच्या बाहेर पडतोय तेव्हा हे एका खंडहरासारखं दिसत होतं. मुळात हे हॉटेल दिसतच नव्हतं, कारण आता त्यांना तो रिसेप्शन टेबलही दिसत नव्हता आणि तो माणूस सुद्धा. ते दोघेही देवाचं नाव घेण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांचं भांबावलेलं डोकं हे जागेवरती येतच नव्हतं. ते दोघे पटकन बाईकवरती बसतात आणि बाईक चालू करतात आणि बाईक चालू होते. आदित्य भरधाव वेगाने मागे वळतो आणि ज्या रस्त्याने आला होता त्या रस्त्याने पुन्हा जायला निघतो. पण आता 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, पण तरीसुद्धा आता ते त्या मेन रस्त्यावरती पोहोचले नव्हते जिथून त्यांनी हे डावं वळण घेतलं होतं. ते सतत फिरून फिरून एकाच ठिकाणावरती येतात की काय असं आदित्यला वाटत होतं आणि जे की बरोबर होतं. इकडे पाठीमागे प्रियंका घाबरून मोठ्याने रडायलाच लागली. आदित्य प्रियंकाला धीर देण्याचा प्रयत्न करतो, पण तिचा जीव मात्र भीतीने पिचला होता. गुगल मॅप्सवरती मेन रोड दिसत होता काय दाखवतही होता की तुम्ही आत्ता त्या मेन रोडवरतीच आहात, पण आजूबाजूला पाहायला गेलं तर तो मेन रोड काही दिसत नव्हता. ते दोघेही त्याच दाट झाडीच्या आड रस्त्यामध्ये कुठेतरी अडकले होते. पण या सर्वांमध्ये आदित्यने एक गोष्ट मात्र छान केली की त्याने यामध्ये कुठेही गाडी थांबवली नाही. तो सतत इकडून तिकडून जातच होता, कारण ऑफकोर्स त्याला कसंही करून या भयान संकटातून निघायचं होतं.
त्याच्या आजूबाजूला सगळीकडे भयान ओसाड अंधारा प्रदेश होता. मध्यरात्री त्या रस्त्यावरती कोणी अडकलं तर त्याचा जीव तो रस्ता पाहूनच निघून जाईल असा तो भयानक रस्ता होता. आणि मध्यरात्री हे दोघे इथे अडकले होते. आणि अशातच एका वळणावरती त्याला तेच भयान हॉटेल दिसतं. हॉटेल काय, एक खंडहर दिसतं. जेव्हा त्यांच्या बाईकच्या हेडलाईटचा प्रकाश त्या फुटलेल्या खिडक्यांमध्ये पडतो तेव्हा त्यांना असं काही एक सैतानी दृश्य दिसतं जे पाहिल्यावरती त्यांची किंचाळी ही घशातच राहते, ती बाहेर निघतच नाही. कारण त्यांना त्या भयानक हॉटेलच्या त्या खंडराच्या प्रत्येक खिडकीमध्ये एक भयानक चेहरा दिसत होता, एकदम पांढरा फटक. आणि हे सर्व चेहरे त्यांना 1-2 सेकंदासाठीच दिसले. आदित्य आणि प्रियंकाचे हातपाय आता थरथर कापायला लागले होते. त्यांना दातखिळी बसली होती. इतकंच काय तर त्यांचं शरीर हे एखाद्या लाकडासारखं ताट झालं होतं. शेवटी डोळे मिटून खूप सारा आत्मविश्वास गोळा करून आदित्य बाईकच्या खाली उतरतो. प्रियंका त्याला अडवतो की तू हे काय करतोयस, पण तो काही एक ऐकत नाही. तो सरळ त्या खंडाराच्या दिशेने उभा राहतो आणि विनवण्या करू लागतो की आम्हाला माफ करा, आम्ही चुकून इथे आलो, आम्हाला जाऊ द्या. आणि असं बोलून तो पटकन बाईकवरती बसतो आणि पुन्हा माघारी फिरतो. त्या भयानक काटेरी जाळीतून जाताना त्या दोघांचाही जीव अत्यंत घाबराघुबरा झाला होता. आदित्य प्रियंकाला सांगतो की काही झालं तरी तू चुकूनही मागे वळून बघायचं नाहीयेस, अगदी कसलाही आवाज आला तरी, नाहीतर आपणही अशाच वळणांवरती उभे राहू. ते दोघेही त्या रस्त्याकडे सरळ एकटक बघत जाऊ लागतात. तो रस्ता नेल तिकडे. आणि थोड्याच वेळात त्यांना तो मेन रोड दिसू लागतो जिथून त्यांनी हे डावं वळण घेतलं होतं या हॉटेलकडे येण्यासाठी. आणि तो मेन रोड पाहिल्यावरती हे दोघे मोकळा श्वास सोडतात. त्या मेन रस्त्याशी जोडले जात असताना प्रियंकाचं लक्ष खालच्याच एका दगडावरती जातं ज्यावरती लिहिलं होतं पोर्तुगीज मॉन्युमेंट्स अँड सिमेट्री. आणि ती ही गोष्ट लगेच आदित्यला बोलते की आपण कुठल्या हॉटेल बिटेलमध्ये नव्हतो थांबलो, आपण एका पोर्तुगीज सेमेट्री, एका कब्रिस्तानमध्ये थांबलो होतो. आदित्यला काय बोलावं हे काहीच कळत नव्हतं आणि नाही त्याच्याकडे कुठल्या प्रश्नाची उत्तरे होते. तो प्रियंकाला विचारतो की तुला माहिती आहे ना, मी जेव्हा त्या दरवाजापाशी होतो तेव्हा तू भयानकरित्या हसत होतीस आणि त्यामुळेच मी तुला उठवलं होतं. यावर प्रियंका बोलते की नाही, मला नाही आठवत काही, पण तू उठवल्यानंतर माझं डोकं मात्र मला खूप जड वाटत होतं. आणि याच सर्व चर्चेमध्ये हे अजूनही प्रवास करत होते. या दोघांचा धोका अजूनही टळला नव्हता. त्यांना अजूनही राहण्यासाठी जागा शोधायची होती. आणि सुदैवाने थोड्याच वेळामध्ये सूर्य उजाडतो आणि तेव्हा त्यांना कळतं की ते गोव्यामध्येच आहेत, कोकणात नाही. ते लगेच कुठेतरी गर्दीच्या ठिकाणी हॉटेल घेतात आणि तिथे आराम करतात आणि काहीही एन्जॉय न करता सरळ मुंबईकडे माघारी फिरतात एका दुसऱ्या रस्त्याने. आदित्य सांगतो की आमच्यासोबत जे काही घडलं ते विश्वास न ठेवता येण्यासारखंच आहे, पण त्या अघोरी काल रात्री आमच्यासोबत जो चकवा घडला तो इतर कोणासोबतही घडू नये मी अशीच प्रार्थना करतो. आम्ही त्या चकव्यातून बाल बाल बचावलो आणि तुम्हीसुद्धा वाचाल याची काही गॅरंटी नाही. आता या स्टोरीवरती मी काय बोलू, यावरती विश्वास ठेवायचा आहे नाही हे संपूर्णपणे तुमच्यावरती अवलंबून आहे.
आणि यावरती माझे फायनल थॉट्स असेच आहेत की सर्वच मृत लोक अशा अंधाऱ्या जगात चांदी कोपऱ्यातून वावरत असतात का? तर नाही. या सगळ्या मृत आत्म्यांची, एंटिटीची पास्ट हिस्ट्री खूपच मॅटर करते आणि या दोघांचाही ज्या ज्या एंटिटीजशी सामना झाला त्यांचीसुद्धा काहीतरी भयानक पास्ट हिस्ट्री नक्की असेल. कोणाचा युद्धामध्ये मृत्यू झाला असेल, कोणी बोटवरून बुडाला असेल किंवा काहीही झालं असेल. माझं नेहमीप्रमाणे सांगणं हेच राहील की आपल्याला ज्या ठिकाणाबद्दल माहिती नाही तिथे न जाणंच बरं. पण तुम्ही एका ठिकाणी नक्की जाऊ शकता, ते म्हणजे माझं दुसरं यूट्यूब चॅनल, ज्यावरती अजून कोणी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, ज्यावरती मी रिसेंटलीच व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे. सो प्लीज तेही चॅनल तुम्ही चेकआउट नक्की करा, तिथेही सबस्क्राईब करा, लाईक करा. जसं या चॅनलला प्रेम दिलं आहे तसं त्याही चॅनलला द्या, हीच इच्छा. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला नाही आवडला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि एवढ्या उशिरा व्हिडिओ टाकल्याबद्दल माफी असावी. आपण भेटूयात लवकरच पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात.